नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या या अतिशय महत्त्वाच्या ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत नागपूरमधील पोद्दारेश्वर राम मंदिर शोभायात्रा बघण्यासाठी. हे या शोभायात्राचे 59वे वर्ष असून अतिशय भव्य दिव्य अशी शोभायात्रा इथून जात असताना आपण पाहू शकतो. सर्व धर्म समभावाचे, ऐक्याचे आणि भक्तीचे प्रतीक असलेली ही शोभायात्रा गेली 59 वर्षे अविरत अतिशय सुंदर भव्य दिव्य रूपाने नागपुरात फिरत असते. आज म्हणजेच 6 मार्च, आज म्हणजेच 6 एप्रिल 2025 या दिवशी जवळपास 90 चित्ररथ व आकर्षक अशा रथांद्वारे ही शोभायात्रा नागपूरमध्ये भ्रमंती करत आहेत. केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील सर्व राज्यांची संस्कृती या शोभायात्रेमधून प्रदर्शित केली जाते. यामध्ये पंजाबचे भांगडा नृत्य पथक, तसेच गुजरातचे गरबा नृत्य पथक, तसेच आदिवासी नृत्य पथक, तसेच विभिन्न प्रकारचे नृत्य पथक सामील होत असतात. या शोभायात्राचे प्रमुख आकर्षण असते प्रभू श्रीरामांचे अतिशय भव्य दिव्य असे रथ. या रथांना लाखो छोट्या छोट्या लाईट्सने भव्य दिव्य पद्धतीने सजवलेले असते आणि प्रभू श्रीरामांचे भक्त स्वतःच्या हाताने हा चित्ररथ ओढत असतात. चला तर मग सुरुवात करूया आणि आनंद घेऊया आजच्या या भव्य दिव्य शोभायात्रेच्या ब्लॉगचे. पारंपरिक वेशभूषा घातलेले विद्यार्थी विभिन्न शाळेतून स्केटिंग प्रात्यक्षिक दाखवत असतात आणि संपूर्ण मार्गभर त्यांचं हे स्केटिंग प्रात्यक्षिक सुरू असते. ठिकठिकाणी चौका चौकांमध्ये आतिषबाजी करण्यात येते. ही आतिषबाजी अतिशय सुरेख, मनमोहक आणि नयनरम्य अशा पद्धतीची असते. सर्वांना या आतिषबाजीला पाहून प्रफुल्लित झाल्यासारखे वाटते. ही आतिषबाजी विशेष पद्धतीची असते. यानंतर इथे भोलेनाथांचे भक्तांचे पथक अतिशय सुंदर अशा वेशामध्ये असुरांच्या स्वरूपात भोलेनाथाच्या या यात्रेत सामील होतात. यानंतर नयनरम्य अशा झाकींना सुरुवात होते.
सर्व देवांच्या आकर्षक अशा झाक्या या शोभायात्रेत सामील असतात. त्या बघण्यासाठी संपूर्ण नागपुरातीलच नाही तर महाराष्ट्रातील जनता मोठी गर्दी करून उपस्थित असतात. विविध झाक्या हे देवांच्या जीवनातील विविध प्रसंग दर्शवणारे असतात. वेगवेगळ्या वेद पुराणांमधील आकर्षक असे प्रसंग या झाकींमधून प्रदर्शित केले जातात. ह्या झाक्या इतक्या नयनरम्य आकर्षक असतात की भक्तांनी डोळ्याने तर याचा आस्वाद घेतच असतात, सोबतच स्वतःच्या मोबाईल फोनने सुद्धा या झाकींना चित्रबद्ध करण्याचे त्यांचे कार्य अविरत सुरू असते. इथे आपण बघू शकतो की ढोल नगाडा पथकांद्वारे या झाकीमध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वादन सुरू आहे आणि या वादनाचा या नयनरम्य वातावरणामध्ये एक नाद घुमघुमत आहे आणि सर्व भक्त या नादात प्रभूच्या भक्तीत न्हावून निघत आहेत. ही केवळ एक शोभायात्रा नसून नागपूरच्या इतिहासातील एक महत्त्वाचा भाग आहे. या शोभायात्रेने नागपुराला जे वैभव प्राप्त करून दिलेले आहे ते साता समुद्रापारची जनता बघण्यासाठी आजही उत्सुक असते. या शोभायात्रेच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव, सर्व पंथ समभावचा संदेश दिला जातो. जवळपास 20 किलोमीटर भ्रमंती करणाऱ्या या शोभायात्रेचे चौका चौकामध्ये भिन्न धर्मीयांद्वारे पुष्पवृष्टी करून व प्रसाद वितरण करून स्वागत केले जाते. ठिकठिकाणी स्वागतद्वार उभारले जातात आणि येणाऱ्या भक्तांच्यासाठी सरबत आणि प्रसादाची व्यवस्था केलेली असते. ही शोभायात्रा पोद्दारेश्वर राम मंदिरातून ठीक 4 वाजता मान्यवरांच्या हस्ते पूजापाठ करून या शोभायात्रेला प्रारंभ होतो आणि महत्त्वाच्या व्यापारी पेठांमधून ही शोभायात्रा क्रमस्थ होत, मार्गस्थ होत जवळपास रात्री 20 किलोमीटर अंतर पार करून 10 वाजता रात्रीच्या वेळी ही शोभायात्रा परत त्याच मंदिरामध्ये येऊन संपन्न होत असते.
आजच्या या शोभायात्रेमध्ये आपल्याला खूप आकर्षक असे चित्ररथ म्हणजेच झाकी पाहायला मिळणार आहे. तरी सर्व व्ह्युअर्सला अशी माझी विनंती राहील की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहावा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून येणारे असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. ही शोभायात्रा केवळ नागपूरचेच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे वैभव म्हणावे लागेल इतकी भव्य दिव्य असते. नागपूरमध्ये सुद्धा अतिशय नावाजलेले ढोल पथक सध्या सुंदर वादन करत असतात. अशा या शोभायात्रेमध्ये त्यांना आपले कौशल्य दाखवण्याचे फार सुंदर अशी संधी मिळालेली दिसते. हे ढोल पथक संपूर्ण नागपूरमध्ये जेव्हाही सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित होत असतात तेव्हा तिथे आपल्या वादनाची कला प्रस्तुत करून उपस्थितांचे मन मोहून घेत असतात. यांचं नागपूरच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं असं योगदान आहे. असे हे झेंडा पथक सुद्धा इथे आपण पाहू शकतो. मध्ये मध्ये अतिशय नयनरम्य अशी आतिषबाजी केली जाते आणि ह्या शोभायात्रेत चार चांद लावण्याचे कार्य होत असते. ही शोभायात्रा अतिशय लांब असते आणि एका जागी जर उभं राहून आपण ही शोभायात्रा पाहतो म्हटलं तरी किमान 1.5 ते 2 तास ही शोभायात्रा एकाच ठिकाणावरून पुढे जात असते. या शोभायात्रेतले हे अतिशय नयनरम्य असे आतिषबाजीचे इव्हेंट आपण इथे पाहू शकतो. फार सुंदर अशी ही आतिषबाजी, विशेष अशी ही आतिषबाजी जी सहसा पाहायला मिळत नसते. यानंतर इथे आपण शंख वादन पथक पाहू शकतो. नागपूरमध्ये ही विशेष असं इव्हेंट आहे ज्यामध्ये फार मोठ्या संख्येने तरुण मंडळ शंखाचे वादन करत असतात व अतिशय नयनरम्य, कर्णमधुर असं हे आकर्षण असून हा जो हजारो शंखांचा नाद आहे हा या क्षणाला पवित्र करत असल्याप्रमाणे भास होत असतो. फार सुंदर असं हे शंखवादन, शेकडो शंखनाद.
या शंखवादनानंतर आपण पाहू शकतो की ही शोभायात्रा किती भव्य दिव्य आणि किती साऱ्या भक्तांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. अशी ही शोभायात्रा, नागपूरचे प्रमुख आकर्षण असलेली शोभायात्रा, यामध्ये जिवंत झाकीसुद्धा असते, जे उपस्थित भक्तांचे मन मोहून घेते. यामध्ये आपण पाहू शकतो की किती सुंदर पद्धतीने राजेशाही थाटामध्ये प्रभूचे इथे आदिवासी नृत्य आपण पाहू शकतो. गोंडी नृत्य हे नागपूरचे वैभव आहे. इथे प्रभू श्रीरामांच्या जीवनावरचा एक अतिशय महत्त्वपूर्ण असा प्रसंग दर्शवलेला आहे. त्यानंतर आपण इथे गणपती बाप्पा पाहू शकतो. हा गणपती बाप्पा पुण्यातील एक प्रसिद्ध गणपती बाप्पा म्हणून या चित्ररथामध्ये सामील झालेला आहे. यानंतर मध्ये मध्ये आकर्षक अशी आतिषबाजी सुरूच असते आणि भक्तांचं अतिशय सुंदर असं मनोरंजनसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. ही आतिषबाजी चित्रफितीत बद्ध करण्यासाठी हजारो लोक कॅमेरे उंचावून या आतिषबाजीची व्हिडिओ बनवतात. यानंतर प्रभू हनुमानजी यांच्या जीवनावरील एक अतिशय महत्त्वाचं असं प्रसंग या झाकीतून आपण पाहू शकतो. प्रभू श्रीरामासमोर हनुमानजी भक्तीत लीन आहेत. यानंतर इथे ढोल नगाडा आणि शहनाई पथक जात आहेत. अतिशय सुमधुर, कानाला ऐकण्यात आणि डोळ्याला बघण्यातही अतिशय नयनरम्य अशी ही शोभायात्रा, दरवर्षी नागपूरचे वैभव असणारी शोभायात्रा इथून मार्गस्थ होत आहे. स्केटिंग पथक आपली कला दर्शवण्यासाठी सज्ज आहे आणि या स्केटिंग पथकाद्वारे रिबीनच्या माध्यमातून फारच सुंदर अशी स्केटिंग करणारे हे छोटे छोटे चिमुकले आणि त्यामध्ये सामील भोलेनाथजी आपण पाहू शकतो. किती सुंदर पद्धतीने ही स्केटिंग या विद्यार्थ्यांनी साकारलेली आहे. हे स्केटिंग बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे भक्तगण उपस्थित आहेत.
भोलेनाथ महाराज यांना पाहताना फारच आनंद होत आहे. यानंतरची ही अतिशय नयनरम्य अशी झाकी, ज्यामध्ये ढोल ताशा पथक नगाडा पद्धतीने ढोल बडवत आहेत. फारच छान असं हे कर्णमधुर पद्धतीचं ढोल ताशा पथकांचं सादरीकरण बघण्यासाठी मोठ्या संख्येने नागपुरातील जनता व प्रभू श्रीरामांचे भक्त इथे उपस्थित आहेत. यानंतर आपण पाहू शकतो की गुजरातमधील प्रसिद्ध असं दांडिया नृत्य इथे सादर होत आहे. या दांडिया नृत्याच्या माध्यमातून नागपूरचे महत्त्व म्हणजे इथे सर्व धर्म समभाव आणि विभिन्न प्रांतातील जनता किती आनंदाने गुण्या गोविंदाने नांदत आहे याचं हे प्रतीक आहे. यानंतर इथे आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात आतिषबाजी सुरूच आहे आणि ही पुढची झाकी, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आई जगदंबेच्या पुढे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली, प्रजेचे राज्य आणले आणि जनतेला सुखसमृद्ध केले. असे आपले सर्वांचे, महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची झाकी भक्तांचं मन मोहून घेत आहे. यानंतर पुढील झाकी आपण पाहू शकतो, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून गेलेली ही झाकी. त्यानंतर इथे मोठ्या प्रमाणात आतिषबाजी सुरूच आहे. ही आतिषबाजी भक्तांना मोहित करून टाकत आहे. या आतिषबाजीच्या माध्यमातून लहान मोठ्यांना सर्वांनाच अतिशय आनंदाची अनुभूती होत आहे, हे आपण इथे अनुभवू शकतो. केवळ नागपूरच्या मार्गावरच नाही तर आकाशात सुद्धा आनंद साजरा केला जात आहे. प्रभू श्रीरामांच्या जन्माचा हा सोहळा संपूर्ण नागपुरामध्ये अतिशय उत्साहात आनंदात साजरा होताना आपण पाहू शकतो. इथे आपण हनुमानजींना, मारुतीरायांना प्रभू श्रीरामाच्या भक्तीत लीन होताना पाहू शकतो. त्यानंतर इथे भागवत धर्माची पताका, लांबच लांब अशी पताका खांद्यावर घेऊन जाणारे आपले छोटे कार्यकर्ते दिसत आहेत.
हा उंच उंच ध्वज अशाच पद्धतीने आसमंतात फडकत चाललेला आहे. हजारो कार्यकर्ते इथे आपण पाहू शकतो. किती मनमोहक, किती भक्तिपूर्ण वातावरण नागपुरात अवतरलेले आहे. हा चित्ररथ बघा, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून गेलेला हा चित्ररथ आणि यावर विराजमान गणपती बाप्पा बघण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागपूरची जनता रस्त्यावर येत असते. इथे आपण पाहू शकतो हनुमानांची वानर सेना हनुमानजीच्या मूर्तीपुढे धुमाकूळ घालत आहे, भक्तांपुढे भक्तीचं प्रदर्शन करत आहे. हनुमानाच्या शेपटीप्रमाणे लांबच लांब असणारी ही शोभायात्रा बघण्यासाठी मोठ्या संख्येने नागपूरची जनता रस्त्यावर आलेली आपण पाहू शकतो. रस्ते अतिशय भक्तीने फुलून गेलेले आहेत.
के कारण राव दूदाजी
अतिशय नयनरम्य अशा झाकी इथून एकामागे एक, एकामागे एक जाताना आपण पाहू शकतो. असे भव्य दिव्य चित्ररथ लाखो दिव्यांनी सजवलेले सुंदर आणि अर्थपूर्ण अशा प्रसंगांची आठवण करून देणारे, प्रभूच्या दिव्यतेची, त्यांच्या शक्तीची आठवण करून देणारे हे चित्ररथ भक्तांना खूप प्रिय वाटत आहेत आणि मोठ्या संख्येने लोक इथे हे चित्ररथ बघण्यासाठी येत असतात. जय श्रीराम. भक्तांना श्रीरामाचे नाव खूप प्रिय आहे आणि या पूर्ण शोभायात्रेदरम्यान मोठमोठ्याने प्रभू श्रीरामाच्या जय जयकाराच्या घोषणा आणि हा परिसर दणाणून गेलेला असतो. फारच सुंदर असे चित्ररथ.